लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती गौतमनगर गंगाखेड येथे साजरी करण्यात आली. सविस्तर वृत्तांत असे की लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 4 ऑगस्ट 2025 सोमवार रोजी परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथील गौतमनगर येथील रहिवाशांचे रमाई घरकुल योजनेचे फॉर्म व प्रधानमंत्री घरकुल योजनेचे फॉर्म भरण्याचा कार्यक्रम तथा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याचे आयोजन गंगाखेडचे जनसेवक श्री प्रमोदकुमार मस्के, नगरसेविका मनीषा मस्के, प्राध्यापक जयपाल पंडित यांनी केले होते. या कार्यक्रमास गंगाखेड शहरातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. तरी जास्तीत जास्त गरजू लोकांनी, नागरिकांनी घरकुल फॉर्म भरावे असे आवाहन जनसेवक श्री प्रमोदकुमार मस्के यांनी केलेले आहे. अशी माहिती आमचे गंगाखेडचे प्रतिनिधी राजेश गवाले यांनी कळवले आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहू काही क्षणचित्रे.
साठे या थोर महापुरुषांच्या विचारांना प्रथम मी अभिवादन करतो. आणि आज जनशक्ती मित्रमंडळ यांच्या वतीनं साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे औचित्य साधून शासनाची योजना आपल्या नव्या हे संकल्प करून आज माझ्या गौतमनगर येथे जे रमाई घरकुल आवास योजनेचे जे फॉर्म आहे व प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेचे फॉर्म भरण्याचा एक छोटासा मेळावा व कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.